पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर. मेट्रोच्या शिवाजीनगर ते स्वारगेट या भूमिगत मार्गाचं लोकार्पण तसंच स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मेट्रो मार्गाची करणार पायाभरणी. भारतात स्वदेशी उत्पादन निर्मितीला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया मोहिमेची दशकपूर्ती. केंद्र सरकार मेक इन इंडियाला सर्वतोपरी प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान. विदर्भातल्या बासष्ट तर मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस जागांच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर अमित शहा आज नाशिक आणि कोल्हापूरमध्ये घेणार पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. विधानसभा निवडणुकीत बूथ पातळीवरच्या भक्कम संघटनेच्या आधारे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल, अमित शहा यांनी व्यक्त केला विश्वास. अमित शहा यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत चर्चा. समन्वयानं आणि सर्वसंमतीनं निर्णय होऊन लवकरच जागा वाटपाची घोषणा करणार मुख्यमंत्री. जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी शांततेत मतदान सुरू. माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लासह दोनशे एकोणचाळीस उमेदवारांचं भवितव्य होणार मतदान यंत्रात बंद. जगात वेगानं होत असलेल्या बदलांचे परिणाम आशियातही स्पष्ट दिसत असून त्यांचं नेतृत्व भारत करत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचं प्रतिपादन. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते न्यायालयात टिकवण्यासाठी महायुती सरकार वचनबद्ध. मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच सरकारची भूमिका, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लेबनॉनमध्ये इस्रायलच्या हवाई हल्ल्यात हिजबुल्लाचा वरिष्ठ कमांडर इब्राहिम कुबैसी ठार. संघर्षावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं बोलावली आपत्कालीन बैठक. हांगझोऊ खुल्या टेनिस स्पर्धेत जीवन नेदुंचेझियान आणि विश विजय सुंदर प्रशांत या भारतीय जोडीनं पटकावलं पुरुष दुहेरीचं विजेतेपद. आणि कोकण मराठवाड्यात मुसळधार पाऊस, जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. आज रायगड आणि पुण्याला पावसाचा रेड अलर्ट.